खरीप हंगामाच्या तोंडावर बियाणे आणि खते खरेदीत शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप समोर आला आहे. शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे की काही कृषी केंद्रांवर इतर कंपन्यांच्या बियाणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी एक वर एक मोफत सारख्या स्कीम राबवल्या जात असल्याने आज पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांनी फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले. शेतकऱ्यांनी आरोप केला आहे की काही केंद्रांवर शासनाने पुरवलेल्या बियाणांचा साठा संपल्याचे सांगून इतर कंपन्यांचे बियाणे विकल्या जात आहे. यामुळे शेतकऱ्यांची निवड आणि विश्वास यांना धक्का बसला आहे. याचबरोबर काही केंद्रांवर खतांच्या किमतीतही फरक असल्याचे आढळून आले आहे. या गंभीर प्रकारांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जिल्हा प्रशासनाने या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी आणि शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करावे, असे शेतकरी म्हणत आहेत. या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने बैठक बोलावली आहे. या बैठकीत बियाणे आणि खते खरेदी विक्री प्रक्रियेतील गडबडी रोखण्यासाठी आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी ठोस निर्णय घेण्यात येतील. शेतकऱ्यांनी बियाणे आणि खते खरेदी करताना सजग राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. खरेदी करण्यापूर्वी विविध केंद्रांवर किमती आणि उपलब्धतेची तुलना करणे आवश्यक आहे. शासनाने पुरवलेल्या बियाणांचा साठा संपल्याचे सांगणारे विक्रेते टाळावेत. खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच बियाणे आणि खते खरेदीत शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याची बातमी चिंताजनक आहे. जिल्हा प्रशासनाने या प्रकरणाची त्वरित आणि कठोर चौकशी करून दोषींवर कारवाई करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनीही सजग राहून योग्य खरेदी निर्णय घेणे आवश्यक आहे.
नमस्कार, मी धनंजय हलवणे, सांगवी बाजारचा शेतकरी. माझ्याजवळ पंधरा एकर शेती आहे. आता इथं सध्या तुम्ही पाहता हे जी गर्दी चालू आहे, हे सध्या अजित एकशे पंचावन्नचं बियाणे भेटून राहिलं आहे कपाशीचं, फक्त दोन बॅग. त्यातही हे लोक एक बॅग हे पंचावन्नची देतात आणि एक बॅग दुसऱ्या कंपनीची घ्या म्हणतात. जे एक बियाणं घेऊन आम्हाला काहीच फायदा नाही. म्हणजे आमच्या या तालुक्यात, या जिल्ह्यात, या टोटल परिसरात सध्या एकशे पंचावन्न अजितची व्हेरायटी किंवा अजित एकशे पाच ह्या दोनच व्हेरायट्या आम्हाला भरपूर पिकत आहेत. आता शेतकऱ्याचा खर्च एवढा वाढलेला आहे की पीक झाल्याशिवाय आम्हाला रुपयासुद्धा उरत नाही. मग ह्या व्हेरायट्या जर आम्हाला पिकत असतील तर आम्ही त्याची मागणी करत असू तर आमचं काय चुकलेलं आहे बा? आम्हाला दुसऱ्या व्हेरायट्या का देण्यात येत आहेत? या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये ज्या बियाण्याची गरज आहे ते बियाणं तुम्ही देत नाही आणि दुसऱ्या कंपनीचं बियाणं पेरा म्हणता. ही काय जमीन आता आम्ही काय लीजवर तुम्हाला द्यायची, शा शासनाला द्यायची काय? आम्ही काय करायचं, आम्ही काय खायचं, काय प्यायचं? ही जर परिस्थिती आज आहे, अजून पावसाळा लागलेला नाही, जून महिना आलेला नाही. सध्या आता फक्त पाच टक्के शेतकरीच सध्या बियाण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. ज्या वेळेस शंभर टक्के शेतकरी बियाण्यासाठी बाहेर पडतील त्यावेळेस काय परिस्थिती होणार हे देवालाच माहीत. लिंकिंगचा प्रकार आहे सर. बाकी कंपनीचं बियाणं या तालुक्यात विकल्या जात नाही. त्या कंपनीसोबत, त्या पाकिटासोबत हे एक पाकिट दिल्या जाते आणि एक पाकिट दुसरं दिल्या जाते, ज्या पाकिटाची आम्हाला गरज नाही आणि जे आमच्या फायद्याचं पण नाही.